आज किल्ले पावनगडावरती मी आहे आणि पावनगडावरती बसल्यानंतर थोडं मला काही लोकांच्या बरोबर बोलण्याची इच्छा झाली आणि मी आज तुमच्याजवळ बोलत आहे की एकोणीसशे सत्तेचाळीसला भारत देश आपला स्वातंत्र्य झालेला आहे आणि ह्या पंच्याहत्तर शहात्तर वर्षामध्ये आपण काय मिळवलं आणि काय घालवलं याचं चिंतन होणं गरजेचं आहे. इंग्रजांनी देशाला आमच्या स्वातंत्र्य दिलं, त्यावेळी देश आमचा शून्य होता, त्यांनी शून्य करून सोडला होता. देशातलं बऱ्याच काही गोष्टी त्यांनी घेऊन गेलेत आणि आपल्या देशाला असंच स्वातंत्र्य दिलं ना, ते निघून गेले. त्यानंतर आपल्या देशातील वरिष्ठ लोकांनी आपला देश सांभाळण्याचं कार्य केलं आणि देश सांभाळला. देश आता जागतिक महासत्ताच्या लेवलला चाललेला आहे. तर भारतीय लोकांच्या मध्ये काय बेनिफिट मिळाले आणि काय बेनिफिट नाही मिळाले, मला आपल्याला हे सांगायचं आहे. एक म्हणजे आपला देश हा संस्कृतीचा देश आहे. जगामध्ये जवळजवळ एकशे अठ्ठ्याण्णव देश आहेत माझ्या माहितीप्रमाणे आणि एकशे अठ्ठ्याण्णव देशामध्ये एकशे सत्त्याण्णव देशामध्ये डिप्रेशनचं प्रमाण फार मोठ्या प्रमाणात आहे आणि भारत एकमेव असा देश आहे की ज्याच्यामध्ये डिप डिप्रेशनचं प्रमाण कमी आहे. याचं कारण आपला देश हा संस्कृतीचा देश आहे. मी हे आज सांगण्याचं कारण असं की मी एक शिक्षक म्हणून काम करत असताना मला काही गोष्टी दिस दिसत आहेत की येणाऱ्या काळात आपलं भविष्य काय असेल. आज छोटी छोटी मुलं मोबाईलमध्ये व्यस्त आहेत, आपलं आयुष्य बर्बाद करून घेत आहेत आणि हे पाहताना मला फार वाईट वाटतंय. एक सहा सात मुलं एकत्र बसतात आणि मोबाईलमध्ये गेम खेळत असतात आणि गेम खेळत असताना त्यांना भान नसते की माझ्या शेजारी येऊन कोण बसलेला आहे. एवढी त्या मोबाईलमध्ये ती इन्व्हॉल्व झालेली आहेत, व्यस्त झालेले आहेत. तर सर्व लोकांना मी एवढंच सांगेन की पहिल्या जमान्यामध्ये ना चष्मा होता, ना कुठला ब्लड कॅन्सर होता, ना पोटाचा कॅन्सर होता, ना डिप्रेशन होतं, कुठलीही गोष्ट नव्हती. डिप्रेशनवरून आपल्याला एक गोष्ट सांगू इच्छितो की छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात ज्यावेळी राजांच्याकडे तीस किल्ले होते, त्यावेळी मिर्झा राजा जयसिंगाला छत्रपती शिवाजी महाराजांनी तेवीस किल्ले दिले. राजे किती डिप्रेशनमध्ये आले असतील चिंतन करणं गरजेचं आहे. ज्यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांचा मुलगा छत्रपती संभाजी महाराज हे मिर्झा राजे जयसिंग यांच्या दहामध्ये त्यांच्या तिथं ओलीस त्यांना ठेवण्यात आलं होतं, त्यावेळी राजांना किती डिप्रेशन आलं असेल. ज्यावेळी अफजल खान विजापुरावरून छत्रपती शिवाजी महाराजांना मारायला आला, त्यावेळी त्यानं तुळजापूर नष्ट केलं, तुळजापूरची मूर्ती भग्न केली, त्याचबरोबर पंढरपूर त्यानं भग्न केलं. छत्रपती शिवाजी महाराजांना किती डिप्रेशन आलं असेल.
ज्यावेळी छत्रपती शिवाजी महाराज साडेचार महिने किल्ले पन्हाळगडाच्या वेड्यामध्ये अडकले, आई बाहेर आहे आणि राजे वेड्यात अडकल्यात, साठ हजार फौजीचा वेढा पडलाय, राजांना किती डिप्रेशन आला असेल. तर आज आमच्या आई वडिलांनी आम्हाला मोबाईल वापरू नको म्हटलं तरी डिप्रेशन येतंय. हे दुर्दैव आहे मित्रांनो. त्यामुळे मी तुम्हाला एवढं सांगू इच्छितोय, डिप्रेशन हे तुम्हाला न येण्याचं एकमेव साधन म्हणजे एक म्हणजे वाचन करा, दुसरी गोष्ट म्हणजे गड किल्ले भ्रमंती करा. ह्या किल्ल्यावरती या ह्या पडलेल्या इमारती आपल्याला भरपूर काही इतिहास सांगून जातात. छत्रपती शिवाजी महाराज एकमेव राजा असा आहे ज्या राजाच्या कुठलाही महाल नाही, ज्या राजाचा गड एकदम सुस्थितीत नाही, जन्माच्या वेळी सुद्धा राजाच्या आई घोड्यावरती प्रवास केलेला आहे आणि मृत्यूपर्यंत शेवटच्या श्वासापर्यंत दुश्मनाची टक्कर घेण्याचं कार्य छत्रपती शिवाजी महाराजांनी केलं. वय वर्षे एकोणपन्नासच जगलेत, पण जोपर्यंत सूर्य आणि चंद्र आहे तोपर्यंत आपलं अस्तित्व कायमचे ठेवून गेलेत. आपलं आयुष्य किती आहे हे महत्वाचं नाही, तुमचं आयुष्य कसं जगला हे महत्वाचं आहे मित्रांनो. त्यामुळे जगण्याची पद्धत चेंज करायला पाहिजे. मोबाईलचं प्रमाण आपण कमी केलं पाहिजे, आई वडिलांचा आदर केला पाहिजे, गुरुजनांचा आदर केला पाहिजे. आज मुलं हे विसरलेले आहेत, मुलांना विसरू नका. जो माणूस भूतकाळाचा आदर करत नाही त्याचा इतिहास कधी सन्मान करत नाही, त्याला सदैव इतिहास फेकून देतो, एवढं लक्षात ठेवा मित्रांनो. त्यामुळे नवीन पिढीला एक संदेश माझा असा आहे, डिप्रेशनमध्ये जाऊ नका, मोबाईलचा वापर कमी करा, वाचन करण्याचा प्रयत्न करा, गड किल्ले भ्रमंती करा, एकांताच्या ठिकाणी जावा, स्वच्छ हवेचा आस्वाद घ्या, थोडं बहुत निरोगी जीवन जगण्याचा प्रयत्न करा आणि आपल्या आई वडिलांचा आणि आपल्या गुरुजनांचा आदर करा. भविष्यामध्ये स्वर्गसुख तुम्हाला भेटेल की स्वर्गात जाण्यासाठी मरायची गरज नाही, स्वर्गात जाण्यासाठी सॅटिस्फॅक्शन जीवन जगण्याची गरज आहे. आणि ते जीवन जगायचं असेल तर अशा एकांताच्या ठिकाणी गड किल्ल्यावरती या आणि आपल्या राजाची आठवण करा, आपल्या भविष्याची चिंतन करा, तुम्हाला नक्कीच चांगला मार्ग मिळेल. एवढंच मी तुम्हाला सांगून थांबतो. जय हिंद, जय भारत.